बच्चू कडूंविषयी एक मोठी बातमी, आक्रोश मोर्चा काढण्यावर बच्चू कडू ठाम असल्याचं त्यांनी सांगितलंय. उद्या छत्रपती संभाजीनगरमध्ये होणाऱ्या बच्चू कडू यांच्या आक्रोश मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली आहे. मात्र आपण मोर्चा काढणार आणि सरकारसोबत राहण्याबाबतचा निर्णय उद्या जाहीर करणार असल्याचा आक्रमक पवित्रा बच्चू कडूंनी घेतलाय.
शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग यांच्या प्रश्नासाठी उद्या संभाजीनगर येथे प्रहार जनशक्तीचे आमदार बच्चू कडू हे जनआंदोलन करणार आहे आणि त्यासाठी ज्या काही वेळामध्ये ते रवाना होणार आहे. मात्र त्यांना पोलिसांनी जी परवानगी आहे ते नाकारलेली. आपल्यासोबत बच्चू कडू आहेत.
मोर्चा होणारच. पोलिसांनी तशा प्रकारचं धाडस करू नये, त्यांनी आम्हाला मोर्चा काढू द्यावं. निवेदन द्यापुरताच विषय आहे आणि त्याच्यामुळं जर अशा पद्धतीचं जर त्यांनी ऐकलं नाही तर मग जशाच तसं उत्तर मोर्चाच्या उद्याच्या वेळी आम्ही देऊ. निवडणुकीपुरतं मोर्चा काढत असेल असं काही कोणाचं भ्रम असेल तर ते चुकीचं आहे. माझे सगळे रेकॉर्डवरचे भाषणं पहा, विधानसभेवरचे हे सगळे मुद्दे मी वारंवार बोललो आहे. त्याचं होत नाही म्हणून आता मोर्चा काढतोय.
जर बच्चू कडूंच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर बच्चू कडू महायुतीमध्ये राहणार की नाही राहणार?
जर तर मध्ये आम्ही बोलत नाही, ॲक्शनवर येऊ काही ना काही, उद्या ते समजेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.